दोन दिवसानंतर आपण साजरा करतोय. अं, मी यू पी एस सीचा अभ्यास करत असताना वेळोवेळी वाचायची आणि सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही जो वाचायचो तो मीडिया आणि मीडियानी केलेला प्रहार भार- म्हणजे तेव्हाच्या ब्रिटिशकालीन यंत्रणेवरती आणि त्यामुळेच पहिलं दैनिक मराठीचं जे आलं होतं ते दर्पण म्हणून आलं होतं. आता काळात आपण गेलो भूतकाळात, जेव्हा आपण वाचतो, जसं की सगळ्यांनीच खूप छान प्रकारे सगळ्यांनी विचार मांडलेले आहेत, तेव्हा दर्पण त्यावेळेची गरज होती. त्यावेळेची गरज होती की सोसायटी पुढे आपल्या पुढे आहे काय त्याला जाणून घेणं आणि त्याच्यावरती प्रहार करून त्याच्यामध्ये त्या पद्धतीचा चेंज आणणं. आज विनोदनी पण त्याच पद्धतीनं मला मांड अं, मांडल्याचं दिसून येतं की आजची गरज काय, आजची गरज आपल्याला विकासाची आहे, विकास घडून आणण्याची आहे आणि तो उद्देशच आपल्या समोर आहे. म्हणजे भारताचा लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे हे डेफिनेटली आहे. काम आपण प्रशासनाच्या सोबतही घेऊन जातो, पण मूळ उद्देश आपल्या सगळ्यांचा एकच आहे आणि त्या गोष्टीपर्यंत कशा पद्धतीनं आपण पोहोचतो त्याचं आत्मचिंतन तुम्हीच काय आम्ही आपण सगळ्यांनीच मिळून करणं फार गरजेचं आहे. म्हणजे अं, कुठेतरी आपण अडवणूक तर नाही करत आहे ना, कुठेतरी आपण कॉर्डिनेशन तरी कमी करतोय नाही ना, कोणत्या विषयाला आपण वेगळंच रूप तर दिस देत नाही आहो ना, कोणत्या विषयाला जे पुढे यायला पाहिजे ते मागे तर राहत नाहीयेत ना. म्हणजे अशा सगळ्या गोष्टीचं तुम्हीच नाही तर आम्हीही केलेलं विश्लेषण मला वाटते कधीही चांगलं राहील आणि अं, त्याचाच भाग म्हणून अं, आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि काही गोष्टींमध्ये तर सोलापूरला नक्कीच पुढच्या मी जोपर्यंत आहे माझा हंड्रेड पर्सेंट मी देत राहील. तुम्ही पण माझ्यापर्यंत पोहोचताय मला माहिती आहे. मला जेव्हा कधी वाटते you are always free to walk in my cabin and tell me anything. तुम्हालाही माहिती आहे मी कधीही तुमच्या प्रत्येक मेसेजचा, कॉलचा रिप्लाय जितका होऊ शकते तितका प्रयत्न करते देण्याचा. पण अ, असंच आहे की अ, काय ना एक अ, कुठेतरी साधना असते किंवा एक संकल्पना असते ते विजनमधून तयार झाली पाहिजे. विजन नसलं ना की आपल्या समोर मग आपण अडखळत अडक अडखळत जातो आणि मग भरकटतो पण आणि कुठेतरी विसरतो पण. तसं नाही झालं पाहिजे. अ, जसं मी माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगते, माझ्या एच ओ डीना सांगते, सगळ्या आमच्या मीटिंगमध्ये आम्ही डिस्कस करत असतो, तेच मी आज तुम्हालाही सांगते की तुमचा विचार तुम्ही त्या पद्धतीचा तुम्ही मांडावा की मॅडम आम्हाला पुढच्या एका वर्षात म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा आपण हा दिवस साजरा करू तेव्हा आम्ही हा विचार मांडला होता आणि तो आज खरा होता आणि आम्हाला दिसत आहे. म्हणजे कसं आम्हालाही दिशा येईल ना तुमच्यासोबतची आणि तुम्हालाही त्याची अ, संकल्पना तुम्हालाही मांडता येईल. म्हणजे स- आम- आपल्या दोघांनाही ती येईल. म्हणजे कुठेतरी तसं झालं पाहिजे, नाहीतर आपण सगळे एकसारखे जातोय आणि माहिती नाही जे सापडलं ते घेतोय, तसं नाही झालं पाहिजे. कारण की तुम्ही जनमानसातली जास्त असता आमच्यापेक्षा, म्हणजे अधिकाऱ्यांपेक्षा तरी जास्त तुम्ही जनमानसात असता. तुमच्याकडे ते फीडबॅक मेकॅनिझम फार सुंदर पद्धतीचं आहे आणि तुमची डेफिनेटली आता कालच अ, दोन चार बातम्या मी याच्या आधी गणवेशची असेल, अ, विनोदनी लिहिलेली आपली जी ई साहित्य जे पडलेलं आहे because bill भरण्यात नाही आलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी आपल्या लिस्टवरती आहेतच. म्हणजे इव्हन सिंहासन वेळोवेळी जे लिहितं, so all things we know की हे अशा होत आहे आणि त्याच्यावरती आपण नेहमी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. पण ते कदाचित तुमच्याकडून पण कधी आलं ना तर आम्हाला जास्त आवडेल, नक्कीच आवडेल. तुम्ही असं कधी विचार करू नका की आम्ही फक्त प्रश्न मांडायचे आहेत. तुम्ही उत्तर जरी आम्हाला दिली ना तर तितकंच आम्ही सातत्याने आणि मनापासून ते राबवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यातनी यश, कारण की मी जसं म्हटलं आपल्याला काय करायचं आहे, विकास करायचा आहे, सोलापूरचा विकास करायचा आहे आणि तो झालाच पाहिजे, तरच आपल्या सगळ्यांचं त्याच्यातनी भवितव्य भविष्य घडणार आहे. नाहीतर आपण पुढचे दहा वर्ष इथेच राहू, तसं झालं नाही पाहिजे. रेणुका मला एकटी तिथे दिसते लेडी, माझा असाही प्रयत्न असेल, तुमच्याकडून अशी अपेक्षा असेल की तुम्ही महिला आपल्या ज्या पत्रकारितेमध्ये नाही आहेत त्यांना येण्याची तुम्ही संधी द्यावी, त्यांना सहकार्य करावं, त्यांना पुढे आणावं, त्यांना तशी संधी आणि तसं वातावरण निर्मिती करून द्यावी. ओढाताण नाही झाली पाहिजे, महिलांची पण नाही, तुमची पण नाही. आणि कसं असताना तो दृष्टिकोन येणं फार गरजेचं आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तरच त्याला समानता म्हणू शकतो. नाहीतर आपण बरेच गोष्टी समानतेविषयी, याच्याविषयी, त्याच्याविषयी वाचतो, पण आपल्या कृ हा तो म्हणजे एक भाग झाला, मग आपल्या कृतीमधून तो दिसला पाहिजे.
थोडासा संघर्ष करावा लागतोय मॅडम. लेडीज पत्रकार म्हणून.
तो तेच माझं म्हणणं आहे की आपल्या कृतीमधून प्रत्येक घटकाचा आपल्याला तो दिसला पाहिजे आणि त्या पद्धतीचंच तुमचं सहकार्य नेहमी राहू द्या.
ठीक आहे.
जसं की मी म्हटलं होतं की नेहमीच होतं आहे, ह्याच्या पुढेही राहणार आणि मी नेहमी त्याला त्याच पद्धतीने घेते. I never go with bias mind, never stay with bias mind. म्हणजे नेहमी माझं असतं की प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, एक बाजू आपण समजून घेतो, दुसरी घेत नाही, ती तसं नाही झालं पाहिजे. दोन्ही बाजू जर समजल्या तर त्याच्यातून यश मिळतं, हे मात्र नक्की. Thank you so much, तुम्ही इथे आलात.